नमस्कार मित्रांनो, तुमचे MPSC योद्धाच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. दिनांक 16 जुलै 2025 रोजी आयोगाने एक शुद्धीपत्रक काढून महाराष्ट्र गट क पूर्वपरीक्षा 2024 परीक्षेमधून भरावयाच्या विविध संवर्गातील एकूण 1618 पदांचा तपशील जाहीर केलेला आहे. सुरुवातीला जाहिरातीमध्ये शासनाच्या 1333 पदांचा समावेश करण्यात आला होता. आता यात वाढ करण्यात आलेली आहे. आता पदे कशा प्रकारे आहेत ते एकदा आपण पाहून घेऊया. उद्योग निरीक्षक एकूण 39 पदे, त्यानंतर टॅक्स असिस्टंटची 482 पदे, त्यानंतर तांत्रिक सहाय्यक त्याची एकूण 9 पदे, त्यानंतर बेलिफ लिपिक याची एकूण 17 पदे आहेत आणि त्यानंतर लिपिक टंकलेखक त्याची एकूण 1071 पदे आहेत. त्यामध्ये मंत्रालयासाठी आता या लिपिक पदांमध्ये त्यांचंसुद्धा डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. त्यासाठी मंत्रालयामध्ये एकूण 176 पदे आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये एकूण 41 पदे आणि बाकीची पदे ही सर्व विविध प्राधिकरणांसाठी वाटून दिलेली आहेत. तर आत्ता सध्या नव्याने 282 नाही सॉरी 285 पदांचा समावेश करण्यात आलेला आहे. सुरुवातीला 1333 पदांचा समावेश होता. त्यानंतर आयोगाने त्यात वाढ करण्यात आली आहे. वाढ करून 1618 पदांचा समावेश करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे पदे आहेत. सुरुवातीला 1333 पदे होती. सध्या आता 1618 पदे आहेत. एकूण पदे उद्योग निरीक्षक 39, कर सहाय्यक म्हणजे टॅक्स असिस्टंट 482, टेक्निकल असिस्टंट 9, बेलिफ लिपिक 17 आणि लिपिक 1071. कट ऑफबद्दल बोलायचं झालं तर एकूण कट ऑफ हा मार्केटमध्ये जी चर्चा चालू होती त्यापेक्षा कमीत कमी 2 मार्क्सने कट ऑफ खाली उतरेल, 2 मार्क्सने कट ऑफ खाली उतरेल. ज्या मुलांना ज्यांना 50+ मार्क येतात त्यांनी मेन्सचा व्यवस्थित अभ्यास चालू करायला काही हरकत नाही. बाकीच्यांनी आज किंवा उद्याच्याला कट ऑफ डिसाईड होईलच, त्यानुसार मग मेन्सचा अभ्यास चालू करा. धन्यवाद.